हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. आज खूप दिवसांनी ऊन पडलंय. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा आणि येणारे आयुष्यातले सगळेच दिव- दिवस तुम्हाला आणि आम्हाला सुखाचे आनंदाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आई माझी सकाळ सकाळ देवपूजा केले, तर वडिलांनीच केले, पण आई तुळशीला पाणी घालायला चालले. तर आज आम्ही चाललोय भाऊबीजच्या साड्या खरेदी करायला पिंपरी चिंचवडला. तर त्याचा पण व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. आम आम्ही कोणत्या साड्या घेतल्या ते नक्की दाखवू आम्ही, आणि कुठे घेतल्या ते पण दाखवू. खूप चांगले मार्केट आहे तिथे. आम्ही खरं तर तुळशी मा बागेमध्ये जाणार होतो, पण माझ्या भावाने सांगितलं की तिथे छान मार्केट आहे, तिथं खरेदी करा म्हणून म्हणून आम्ही तिथं चाललो आहे. तर सकाळ सकाळ स्वयंपाक करून घेतला आहे. जर उशीर झाला तर मग स्वयंपाक करून घेतला आहे. गरम गरम छान वांग्याची, भरलेल्या वांग्याची पातळ रश्श्याची भाजी केली, कारण आईला अशी पातळच लागते, भरलेलंच वांग आहे. आता त्या मावशी आहेत, त्या चपात्या भाजणार आहेत येऊन. तर वडील असणार आहेत घरात, रितिका गेले शाळेत, बाकीचे सगळे ऑफिसमध्ये गेलेत. आम्ही चाललोय खरेदी करायला. आम्ही चाललोय रिक्षामध्ये, रिक्षा बुक केले ना, रिक्षामध्ये बसायला चाललोय. तर व्हिडिओ मी घेते, आई आणि बहीणच दिसत आहेत. साड्या खरेदी करण्याचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर आम्ही चिंचवडला आलेलो आहे.
किती मस्त आहे.
चिंचवडला हे द्वारकादास श्यामकुमार आहे, ते साड्याचं खूप छान दुकान आहे, तिथं आम्ही खरेदी केली. तर आता आम्ही उतरलोय रिक्षातनं. तर आई आई दिसते तुम्हाला.
आलं.
आणि आता बहीण माझं गुगल पे केलं आणि पैसे अकाउंटचे दिले. आता आम्ही निघालो दुकानामध्ये आणि खूप आम्ही जवळजवळ ना दोन अडीच तास घालवले म्हणजे चॉईस करायला साड्या. तर तुम्हाला पुढे दिसतील साड्या आम्ही कोणत्या चॉईस केल्या. डिस्काउंटमध्ये साड्या होत्या, ते खूप छान साड्या होत्या. साड्यांबद्दल काय तर प्रश्नच नव्हता, एवढ्या छान साड्या होत्या. पण त्यांचं ना हे आता मी आलो आहे शोरूममध्ये आलो वरती, तर त्यांचं जे साड्यांचं सेक्शन आहे ते प्रत्येक प्राईजप्रमाणे सेक्शन आहे.
खूप मोठे आहेत हा. पुन्हा एकदा.
त्यामध्ये त्या साड्या आपल्याला खरेदी करायला पण सोपं जातं आणि त्यांना दाखवायला पण सोपं जातं. म्हणजे हजारच्या वेगळ्या, दुसऱ्या दोन हजारच्या वेगळ्या, चार हजारच्या वेगळ्या, पाच हजार, सहा हजार असे त्यांचे हे ठेवलेले सेक्शन सेक्शन बनवून ठेवले होते. त्यामुळे आम्ही बऱ्याच खरेदी केल्या साड्या.
भारी वाटले. हम्म.
एकूण आम्ही चार साड्या खरेदी केल्या.
मुनिया पैठणी.
तर ह्या बघा ह्या साड्या, त्या साड्यांचं कोण काय नाव आहे त्या साड्यांचं? तू साडी घेतलीस नऊशे रुपयाची ती
आणि हे पण छान आहे.
मुनी मुनियार पैठणी, मुनियार पैठणी ती तर नऊशेला होती, तर खूप छान, नऊशे पन्नासला होती, तर ती सुद्धा खूप छान होती.
काठ मोठे नाही ना वाटत आहे?
अशी पार्टी वेअरच होती ती पण साडी खूप छान आहे.
नाही, कलर चांगला वाटतोय का पण? हो.
पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल ती साडी.
आता
थोडासा गोल्डन कलर आहे, गोल्डन सिल्वर कलर आहे असा.
हा रेड कलर.
आणि साड्या चॉईस करायला काय भरपूरच म्हणजे चॉईस करून घेतली.
काय?
खूप छान छान सुंदर सुंदर साड्या होत्या.
मोसंबीचा ज्यूस प्यायचा आहे.
पिणार आहेस का?
हो.
तर आम्ही साड्या घेतल्यानंतर बाहेर आलो.
तू नाही पिणार का ग बाई? आता हिला उसाचा रस कुठं शोधायचा?
आम्ही दोघे जणी तयार होऊन मस्त होतो, कारण का जरा साड्या खरेदी करून थकल्यासारखं वाटत होतं ना म्हणून.
धर ना, असं कर ना. धर.
तसं तर बाहेर गेल्यावर काहीतरी खातोच ना आपण, तसं आम्ही खाल्लं नाही काय, घरातनंच नाश्ता घेऊन गेलो होतो, त्यामुळे मोसंबी ज्यूस पियाले.
आई धर ग. कर असं. हा बस, चला प्या.
तर ह्या दोघीच दिसतात व्हिडिओमध्ये ह्या, आणि मी नाही दिसत आहे, माझी बहीण आणि आईच दिसते.
नीट सांग.
तर आम्ही आलोय आता खरेदी करून घरामध्ये.
किती बिल झालंय?
दाखवते आता तुम्हाला पुढे साड्या कोणत्या कोणत्या घेतल्यात त्या दाखवते तुम्हाला.
हे असंच घे ना फक्त. इथं दिसतंय ना आता किती काय.
तर हे बघा बिल दहा हजार पाचशे झालंय.
सोळा हजार झालं आणि दहा हजार बिल दिले, सहा हजार वाचले.
तसं तर सोळा हजार पाचशे झालंय, डिस्काउंट करून दहा हजार पाचशे.
आम्ही खरेदी केलेल्या साड्या ही आई माझ्या बहिणीने आईसाठी घेतले आणि ही माझी भाऊबीजची साडी आहे
ह्या साड्या घेतल्यात, चार साड्या घेतल्यात आम्ही एकूण चार. भाऊबीजच्या साड्या आहेत ह्या, भावानेच पैसे दिले.
आणि दीपाची पण भाऊबीजची साडी आहे
एक साडी माझ्या बहिणीने तिने स्वतःसाठीच घेतली, कारण तिला शाळेत वगैरे जायला किंवा असं कुठे अक्कलकोटला, पंढरपूरला म्हणजे कोणत्याही देवाच्या ठिकाणी गेलं तर पटकन नेसता यावी अशी हलकी साडी घेतली.
आणि ही दीपाने दीपाने स्वतःसाठी घेतले, पण ही साडी ना खूप स्वस्त आहे आणि दिसते पण खूप छान. नऊशे रुपयाची साडी आहे फक्त, पण छान दिसते.
बघा ही दिसते ना, ती तिने घेतला नाही, ती पैठणी, मनियार पैठणी काय म्हणतात ना, ती घेतली तिने नऊशे पन्नासची.
एवढ्या साड्या आम्ही घेतल्या. सोळा हजार आहे, सोळा हजार पाचशेची खरेदी आहे.
खूप छान साडी आहे आणि लुक पण छान आहे, जरा लाईट वेट आहे ती साडी.
दहा हजारमध्ये आल्या त्या एवढ्या साड्या, पण खूप छान लुक येत आहे या साड्यांचा.
आणि ही तिची भाऊबीजची साडी आहे बहिणीची. आणि खालची एक आहे ती आईची आहे आणि एक माझी आहे.
दिवाळीची साडीची भाऊबीजची खरेदी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आईला साडी, आईचा बड्डे झाला ना आता सप्टेंबरमध्ये बड्डे झाला, तेव्हा
चला तर बाय, टेक केअर.
बहिणीने तिला त्यासाठी आईचा बड्डे गिफ्टच असं समजा, ती साडी आई आईला तिने गिफ्ट केला नाही, बहिणीला, बहिणीने आईला केले.
आली का? ती तुझी ती काय ती चार हजाराच्या पैठणीपेक्षा ही भारी वाटते. ते घालायला गेलं.
हे बघा ह्या साड्या त्या बघितल्या ना आम्ही आधी, त्या त्यातली एक साडी आम्ही सिलेक्ट केली.
साड्या भारी भारी आहेत ना इथे.
खूप छान छान साड्या होत्या. म्हणजे असं आपण जर चॉईस करायचं म्हटलं तर पटकन चॉईस व्हायला, इतक्या छान छान साड्या होत्या.
तुझ्याकडे हा कलर आहे ना कलर आहे.
दुसऱ्या वर्क ब्ला वर्क केलेले ब्लाऊज असतात ना, तशा पण साड्या होत्या.
वाव, पदर लय भारी आहे. हम्म, पूर्ण आतमध्ये खोल.
त्या पण होत्या किती साडेचार हजार वगैरे अशा होत्या, पण छान होत्या. पण मी नाही घेतल्या त्या, मला घ्यायची होती पण नाही घेतली मी, कारण थोडे जरा जास्त पैसे होते ना त्याच्यामुळे उगाच पडून राहतात ना साड्या, म्हणून बघूया कधीतरी नेक्स्ट टाइम घेण्याचा प्रयत्न राहील माझा.
हा, वाव. ती ठेवत होती तेव्हा माझा जीव खालीवर झालेला बाई, ठीक आहे, पण ही वरडते ना. कर आता उचकडून दाखव.
ही साडी आहे ना, ही येल्लो कलर थोडा लुक दाखवते ना, ती माझी आहे.
हम्म, चल आता ती रेडवाला.
रेड कलरची बहिणीची आहे. ह्या भाऊबीजच्याच साड्या आहेत.
हम्म.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण साड्या आहेत त्यामुळे खूप छान वाटतंय बघायला.
हा, आणि परत वरती कर.
ही आईची साडी आहे. आईचा आणि माझ्या साडीचा थोडा कलर सेम सेम आहे, पण दो सगळ्या साड्या असल्या भारी आहेत ना, मस्त आहेत.
वरचा वरचा पदर, वरची साडी दाखव. नुसता पदरच काय दाखवतेस? हा हा
आता आम्ही लग्न, आता लग्न आहे आमचं एक गावाकडे, तेव्हा आम्ही सगळेजण साड्या नेसू बहुतेक ह्या, तेव्हा मी तुम्हाला दाखवेन ह्या साड्या नेसल्यावर कशा दिसतात त्या. हां, सगळ्यांच्याच दाखवेन, बहिणीचं दाखवेन, आईचं दाखवेन, माझं दाखवेन, सगळ्यांच्या साड्या नेसल्यावर कशा दिसतात ते नक्की दाखवेन. ही बघा, ही नऊशे पन्नासची बहिणीची साडी आहे.
ह्याच्यात कोणते कोणते कलर आहेत दाखव ना.
चला तर बाय, साड्या कशा वाटल्या नक्की सांगा.